म्हणजे एकविसावं शतक तंत्रज्ञानाचं शतक आहे. आज mobile नसेल तर माणसाचं एकही काम पूर्ण होत नाही. सुरुवातीला फक्त एकमेकांशी संपर्क ठेवण्यासाठी सुरू झालेला मोबाईलचा वापर आज शिक्षण देण्याघेण्यासाठी, आर्थिक व्यवहार करण्यासाठी, ऑनलाईन कामांसाठी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांकडून सर्रास केला जातो. आज मोबाईलच्या शेकडो कंपनी बाजारात उपलब्ध आहेत. अगदी शंभर दीडशेपासून लाख लाख रुपयांचे mobile फोन्स आज लोक वापरतात. पण या मोबाईल्समध्ये वापरल्या जाणाऱ्या सिम कार्डच्या मात्र अगदी बोटांवर मोजण्या इतक्याच कंपन्या आहेत. आजकाल प्रत्येकाकडे किमान दोन सिम कार्ड असतात. पण जुन्या काळातल्या लोकांसाठी mobile आणि सिम कार्ड म्हणलं की दोनच नावं फिक्स असायची, nokia eleven hundred mobile आणि bsnl चं सिम कार्ड. nokia अकराशेची चर्चा अजून सुद्धा होत असते. त्यातली स्नेकची गेम पोरं आत्ता सुद्धा पाक अँड्रॉइड फोन्सवर इन्स्टॉल करून खेळत बसतात. आज सुद्धा nokia eleven hundred या फोनला त्याच्या मजबूतीवरून सगळ्या मोबाईलचा बाप म्हणतात. पण या नोकियासोबत असणारं bsnl मात्र काळाच्या ओघात हरवत गेलं. आज वय झालेली मंडळी सोडली तर बाकी कोणाच्याही मोबाईलमध्ये bsnl चं सिम कार्ड नसते. आता एखाद्यानं व्हीचं कार्ड आहे असं सांगितल्यावरती Jio Airtel वापरणारं पब्लिक त्याच्याकडे ज्या तुच्छ नजरेनं बघतं तीच नजर एकेकाळी bsnl साठी असायची. पण आज bsnl Tataच्या सोबतीनं आपल्यात ज्या सुधारणा करते त्यामुळं bsnl आता Jio आणि Airtel कंपन्यांचा बाजार उठवणार अशी चर्चा सुरू आहे. मग bsnl सध्या काय बदल करते ज्यामुळं bsnlच्या कमबॅकची चर्चा होते, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, आपण bsnlच्या कमबॅकबद्दल बोलतोय म्हणजे एकेकाळी bsnlनं मार्केट गाजवलं असणार. मग comeback बघण्याआधी bsnlचा इतिहास आणि bsnlच्या बरबादीची काही कारणं बघूयात. तर मंडळी, डिपार्टमेंट ऑफ टेलिकॉममधून ऑक्टोबर दोन हजारमध्ये bsnlचा जन्म झाला. bsnlची कमान डीओटीच्या हातात होती आणि डीओटी भारत सरकारच्या टेलिकॉम मंत्रालयाच्या ताब्यात. दोन हजार साली स्थापना झाल्यानंतर खासगी ऑपरेटर्सना आव्हान देण्यासाठी लवकरात लवकर mobile सेवा सुरू करण्याची bsnlच्या अधिकाऱ्यांची इच्छा होती. आणि मग एकोणीस ऑक्टोबर दोन हजार दोन साली तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी लखनौमध्ये bsnlच्या mobile सेवेची सुरुवात केली. पुढच्या अगदी दीड दोन वर्षात bsnl भारतातली सगळ्यात जास्त mobile सेवा देणारी कंपनी होती. ज्या काळात बाकीच्या सिम कंपनी वीस पंचवीस रुपयाला सिम विकायच्या, त्या काळात bsnlची सिम लोक दोन दोन हजार रुपयाला ब्लॅकनं विकत घ्यायची. bsnlनं जोधपूरमध्ये mobile सेवा सुरू केली होती. तिथं अनुपम श्रीवास्तव नावाचे bsnlचे जनरल मॅनेजर होते. श्रीवास्तव एका ठिकाणी सांगतात, आम्हाला bsnlचे सिम कार्ड्स मिळायचे तेव्हा आम्ही पोलीस आणि प्रशासनातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुरक्षा पुरवण्याची मागणी करायचो, कारण त्या काळी या सिमसाठी तीन तीन चार चार किलोमीटरच्या रांगा लागायच्या. मग अशी हवा असणारं bsnl हळूहळू मात्र डबघाईला जाऊ लागलं, इतकं की bsnlवर तब्बल वीस हजार कोटींचं कर्ज झालं. आणि याची कारणं अनेक आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे जिथं इतर कंपन्या आपल्या उत्पन्नातला तीन ते पाच टक्का वाटा आपल्या कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च करतात, तिथं bsnl मात्र आपल्या उत्पन्नातला सत्तर टक्के वाटा आपल्या कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च करतं. त्यामुळे अर्थातच कंपनीला मिळणारा लाभ कमी झाला. या पाठीमागचं दुसरं कारण म्हणजे दोन हजार सहा ते दोन हजार बाराच्या काळात राबवलेली चुकीची धोरणं.
या काळात इतर खासगी कंपन्यांनी वेगवेगळी धोरणं राबवत ग्राहकांना आकर्षित करायला सुरुवात केली होती. त्याच काळात bsnlला नवीन धोरणं राबवण्यासाठी सरकारी मंजुऱ्यांसाठी ताटकळत बसावं लागत होतं आणि याच स्पर्धेत bsnl मागं पडलं. bsnlच्या डबघाई मागचं पुढचं कारण म्हणजे थ्री जी आणि फोर जीच्या जमान्यात अपडेट न राहणं. दोन हजार दहा साली थ्री जी स्पेक्ट्रमचा लिलाव झाला, पण सरकारी कंपनी असल्या कारणामुळे bsnlनं या लिलावात भागच घेतला नव्हता. त्याकाळी bsnlची तिजोरी रिकामी झाली. शिवाय पुढे दोन हजार सहामध्ये जेव्हा फोर जी स्पेक्ट्रमचा लिलाव झाला, या लिलावात देखील bsnlचा सहभाग नव्हता. त्यामुळे एकीकडे जग फाय जी स्पेक्ट्रमच्या सेवेकडे वाटचाल करत असताना bsnl मात्र ग्राहकांना फोर जी सेवा देण्यात सुद्धा अपयशी ठरत होतं. शिवाय बहुतांश भागात bsnlला रेंज नसायची. त्यामुळे साहजिकच प्रत्येक भागात नेटवर्क देणाऱ्या आणि काळानुसार अपडेट राहणाऱ्या कंपन्यांकडे ग्राहकांनी आपला मोर्चा वळवला. आणि त्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे Jioची एंट्री. Jio आलं आणि Jioनं bsnlच नाही तर सगळ्या कंपन्यांचं मार्केट खाल्लं. Jioची प्राइसिंग स्ट्रॅटेजी खतरनाक होती. Jioनं केलेलं मार्केटिंग घराघरात पोहोचलं होतं आणि त्याच जीवावर Jioमुळं Aircel, Tata tele services, Reliance Infocomm, Telenor यासारख्या छोट्या मोठ्या कंपन्या बंद पडल्या. अशा पद्धतीनं एकेकाळी टॉपला असणारं bsnl आता अस्ताला जाऊ लागलं. आता मात्र bsnl comeback करणार असल्याचं बोललं जाते. या comeback मागची कारणं सुद्धा तशीच आहेत. पहिलं कारण म्हणजे नुकतंच Jioनं आपल्या मंथली चार्जेसचा वाढवलेला दर. या वाढत्या दरात bsnl आज सुद्धा आपल्या ग्राहकांना त्याच दरात सेवा पुरवते. त्यामुळे स्वस्तात मस्त सेवेची सवय लागलेल्या भारतीयांना पुन्हा एकदा bsnlकडे वळल्याशिवाय पर्याय नाही. पुढचा मुद्दा म्हणजे bsnl वाढवत असलेला आपला विस्तार. bsnlनं एक नवीन ओव्हर the air तंत्रज्ञानाची घोषणा केली, जे फोर जी आणि फाय जी नेटवर्कसाठी सज्ज आहे. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण देशात bsnlची फोर जी सेवा सुरू होणार आहे. यासाठी पंधरा हजार टॉवर्स बसवण्यात आलेत आणि ऑक्टोबरच्या अखेरीस ऐंशी हजार अतिरिक्त टॉवर्स बसवले जाणार आहेत, अशी माहिती मध्यंतरी bsnlकडून पुढे करण्यात आली होती. यानंतर bsnlच्या comeback मागचं मोठं कारण म्हणजे tata सोबत झालेला करार. tata आता bsnlची कमान हाती घेण्याची तयारी करत आहे असं सांगितलं जाते. टी सी एस आणि bsnl यांच्यात पंधरा हजार कोटी रुपयांचा करार झाल्याची माहिती आहे, ज्यामुळे भारतातील फोर जी नेटवर्क आणखी वेगानं विकसित होणार आहे. याशिवाय फाय जी नेटवर्कची पायाभरणी करण्याचं काम सुद्धा केलं जाणार आहे. एवढंच नाही तर टी सी एस आणि bsnl मिळून भारतातील सुमारे एक हजार गावांमध्ये फोर जी इंटरनेट सेवा पुरवणार आहे. त्यामुळे आगामी काळात भारतातील युजर्सला आता वेगवान इंटरनेट सेवा मिळणार आहे. सध्या फोर जी इंटरनेट सेवेवर Jio आणि airtelचे वर्चस्व आहे. अशा परिस्थितीत tata स्पर्धेत आल्यानंतर bsnl भारतीय बाजारपेठेत आपली पकड मजबूत करेल आणि Jio airtelला टक्कर देईल असं बोललं जाते. आणि यातलं पुढचं कारण म्हणजे सोशल मीडियावर bsnlच्या बाजूने सुरू झालेला ट्रेंड. Jioनं आपले दर वाढवले तेव्हा सोशल मीडियावर लोकांनी Jioला मनसोक्तपणे ट्रोल केलं. कित्येकांनी तर आमच्या रिचार्जच्या पैशातून अंबानीनं पोराचं लग्न केलं अशा मीम्स बनवून Jioला ट्रोल करू लागले.
यासोबतच लोक आपले सिम कार्ड bsnl मध्ये पोर्ट करणार अशा पोस्ट सुद्धा शेअर करतायत. सोशल मीडिया युजर्स bsnl वर ऑल आयज ऑन bsnl च्या पोस्टरसह ट्रेंड करतायत. तसंच Jioवर बहिष्काराचा ट्रेंडही चालवला जात आहे. त्यामुळे आता bsnl TATAच्या मदतीनं मार्केट जाम करणार असल्याच्या जोरदार चर्चा सुरू आहेत. मग आता bsnlचं हे नवं धोरण bsnl ला comeback करायला किती मदत करतं याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं, bsnl पुन्हा comeback करेल का? TATAंच्या मदतीनं bsnl आपला जलवा पुन्हा एकदा दाखवेल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यासोबतच असे नवे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.